आणि माझी भाषणं गेले आठ दिवस तुम्ही व्हॉट्सॲपवर यूट्यूबवर ऐकत आलेला आहे म्हणलं आता बावड्यात बोलायचं म्हणजे मुद्दा कुठला घ्यायचा हा प्रश्न होता कारण की माझ्या गावात माझ्या भूमीत माझ्या मातीमध्ये बोलत असताना माझ्यावर प्रेम करणारी ही भूमी माझ्यावर प्रेम करणारं हे गाव आणि भरभरून असे आशीर्वाद सातत्यानं या गावानं आजपर्यंत मला त्या ठिकाणी दिलेलं आहेत आणि म्हणून आजच्या या एक वेगळ्या निवडणुकीला आपण सामोरं जातोय आणि या विधानसभेची निवडणूक तुमच्या आमच्या सर्वांसाठी अत्यंत महत्वाची आहे कारण की या महाराष्ट्राची सूत्र आम्ही कुणाच्या हातामध्ये देणार आहोत आणि महाराष्ट्राची सूत्र आम्ही कुणाच्या हातामध्ये नेणार आहोत हा निर्णय घेत असताना या कोल्हापूर शहराची सूत्र या कोल्हापूर जिल्ह्याची सूत्र आम्ही कुणाकडे देणार आहोत हाही निर्णय आपल्याला घ्यायचा आहे गेल्या अडीच वर्ष या राज्यामध्ये एक भ्रष्ट सरकार गरीबांचा गरिबी टाकणारं सरकार मध्यम वर्गीयांना महागाईत बुडवणारं सरकार शेतकऱ्याला आत्महत्याला प्रवृत्त करणारं या ठिकाणी सरकार बेरोजगारी वाढवणारं सरकार महिलांच्यावर अत्याचार करणारं सरकार गेल्या अडीच वर्ष या राज्यामध्ये आणि या राज्यातली एकूण परिस्थिती बघितली तर ही सामान्य माणूस आज या सरकारवर खुश आहे अशी परिस्थिती आपल्याला दिसत नाही आता गेले अडीच वर्ष एक गद्दारी करून आलेलं सरकार या राज्यामध्ये आलं काँग्रेस मधल्या काही लोकांना फोडलं उद्धव ठाकरे साहेबांची उद्धव ठाकरे साहेबांची फसवणूक झाली शरद पवार साहेबांची फसवणूक झाली आणि गेल्या अडीच वर्षामध्ये एक गद्दारांचं सरकार या महाराष्ट्रानं देशाला दिलं हे अत्यंत तुमच्या आमच्या दृष्टीनं दुर्दय आहे आणि महाराष्ट्रा म्हणून ज्यावेळी आपण विचार करतो या देशातली लोक आमच्याकडं महाराष्ट्र म्हणून या ठिकाणी बघतात त्यावेळी लोकांच्या अपेक्षा असतात हे एक साधन संपन्न राज्य आहे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी याचा मंगल कलश आणला ते राज्य एक सुसंस्कृत आहे अशी सर्वांना या ठिकाणी प्रचिती होती परंतु गेल्या अडीच वर्षामध्ये हे संस्कार सगळे धुळीस मिळाले कारण की आमदार फुटा लागले खासदार फुटा लागले असं वातावरण या महाराष्ट्रामध्ये झालं आता आपल्याला निर्णय घ्यायचा आहे या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काँग्रेसचे आमदार असतील राजू लाटकर असतील किंवा महाविकास आघाडीचे आमदार असतील हे जास्तीत जास्त निवडून देणं ही तुमची आमची सर्वांची येणाऱ्या भविष्य त्या ठिकाणी जबाबदारी असणार आहे ही जबाबदारी एवढ्यासाठी असणार आहे की राज्य आपल्याला एका चांगल्या दिशेला या ठिकाणी घेऊन जायचं आहे एका बाजूला एक विश्वासाचं महाविकास आघाडी सरकार आम्ही देण्याचं काम करतोय दुसऱ्या बाजूला मात्र एका विश्वासाचं गद्दारांचं सरकार मतं मागण्याचा प्रयत्न या ठिकाणी करते ज्या सरकारनं मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार केला मध्ये एका लहान मुलीवर अत्याचार झाला तिची तक्रार सुद्धा घेतली गेली नाही असं हे सरकार बदलण्याची वेळ येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला त्या ठिकाणी आलेले आणि म्हणून बावडेकर म्हणून बावडा लाईन बाजार हा सगळा परिसर नेहमी आपला संघ राहिलेला नेहमी आपण एकत्रित राहिलेला एका विचाराने या ठिकाणी राहिलेला आहोत आणि म्हणून आता आपली जबाबदारी तुम्ही कधी इथं बैठक घेतली मिटिंग घेतली सभा घेतली कधी मला मान खाली घालायला तुम्ही कधीही लावलेलं ना नाही हे मला मुद्दा म्हणून या ठिकाणी आपल्याला कबूल करायचं कधी बंती पाठल्याला मान खाली घालून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये फिरावं लागलं नाही या बावड्याला लाईन माझांना नेहमीच मला पाठबळ दिलेला आशीर्वाद दिलेला आहे मग जयश्री जाधवांची निवडणूक असू दे चंद्रकांत जाधवांची निवडणूक असू दे आदरणीय शाहू महाराजांची निवडणूक असू दे किंवा महानगरपालिका असू दे सोसायटीची निवडणूक असू दे कुठलीही निवडणूक असू दे एका वेगळ्या दिशेनं एका चांगल्या विचारानं आपण बावडा हा कायमपणे एकसंग या ठिकाणी ठेवला गेल्या महिनाभर आपण बघतोय निवडणुका चालू झाल्यापासून बंटी पाटलाला घेरण्याचं काम सातत्याने या ठिकाणी चालू आहे बंटी पाटील अडचण येतील का हा प्रयत्न चालू आहे आज जिल्हाभर मी या ठिकाणी फिरतोय काँग्रेसचे आमदार निवडून आले पाहिजेत महाविकास आघाडीचे आमदार निवडून आले पाहिजेत ही माझी भूमिका सातत्याने या ठिकाणी ज्याचा उल्लेख सतीशरावने भाषणात केला की मला उभा राहता आलं असतं परंतु मी म्हणलं बाहेर राहून जेवढं या ठिकाणी कोच गिरी करता येईल ते आत बॅटिंग करण्यापेक्षा बाहेर थांब आपण ही मॅच या ठिकाणी जिंकायचं काम करूया आणि म्हणून या जिल्ह्यातले महाविकास आघाडीचे आमदार जेवढे जास्त जास्त निवडून आणता येईल तो निवडून आणण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे माझी गावकऱ्यांना विनंती आहे तुम्ही मला मोठं केलेलंच आहे तुम्ही आजपर्यंत मला काही कमी पडू दिलेलं नाही तुम्ही आजपर्यंत मला ताकद देण्यामध्ये कमी या ठिकाणी पडलेलं नाहीत मी मागच्या वेळी देखील एका भाषणामध्ये सांगितलं होतं या शरीरात ज्या रक्तवाहिन्या आहेत त्यात जे रक्त या ठिकाणी सळसळत आहे त्या रक्तातला अंश माझ्या या गावचा आहे हे मी मुद्दावर आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो हे हृदय जे काय ठोका देत आहे ते या गावामुळे या ठिकाणी हृदय माझं चालतं हे मला नम्रपणे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे आणि म्हणून या सगळ्या भूमिका घेऊन आज या जिल्ह्यामध्ये मी काम करतोय महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी काम करतोय आज सुदैवानं माझ्यासारख्या पन्नाशीतल्या वयातल्या या तरुणाला या महाराष्ट्रातल्या काँग्रेस कमिटीमध्ये तिकीट वाटपाच्या बैठकीमध्ये बसण्याची संधी मिळते हे माझं भाग्य आहे हे माझं भाग्य आहे माझे माझे कष्ट माझे कष्ट आहेत परंतु तुमचा आशीर्वाद त्याच्यासाठी अत्यंत महत्वाचा आहे तुम्ही सगळ्यांनी बंटी या बंटीपाटल्याला घडवलेला आहे हा मातीचा गोळा जो काय आज मोठा झालेला आहे ह्याची जी काय मूर्ती या ठिकाणी राजकारणातली बनलेली आहे ह्याला प्रत्येक टप्प्यावर या ठिकाणी रूप देण्याचं काम तुम्ही जनतेने या ठिकाणी केलेलं आहे हे मुद्दा म्हणून मी आपल्याला या ठिकाणी सांगतो तुम्ही सगळ्यांनी या बंटीपाटल्याला रूप दिलेला आहे ही मूर्ती राजकारणातली समाजकारणातली घडवायचं काम तुम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी आहे आणि म्हणून एकदा या सभेच्या माध्यमातून तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल ही जागा सुद्धा देताना अनेक अडचणी आल्या दहा तारखेला आपण अर्ज केला त्या अर्जामध्ये अगदी मुख्यमंत्री कार्यालयापर्यंत फोन आले आज दुपारपर्यंत या ठिकाणी सांगण्यात आलं तुम्हाला सभा घेता येणार नाही निवडले गाव माझा आहे सभा घेणार कोण येते बघतो तुमचा वंटी पाटील तुमचा भाऊ हा महाराष्ट्र पातळीवर जायला या ठिकाणी संधी मिळणार आहे आता ही संधी द्यायची असेल तर महाविकास आघाडी घाडी आणि काँग्रेसचे आमदार आणि राजू लाटकर आमदार झाला पाहिजे ही जबाबदारी गाव म्हणून आपण या ठिकाणी घेतली पाहिजे जर माझ्यावर माझ्यावर तुम्ही प्रेम करतास त्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही परंतु आता पुढे जाण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये फिरण्यासाठी तुमची गावाची मदत उद्याच्या भविष्य काळात मला असली पाहिजे एका बाजूला या ठिकाणी महिलांना वेगवेगळ्या वेग वे योजनांच्या माध्यमातून आम्ही निधी देण्याची भूमिका स्वीकारतोय दुसऱ्या बाजूला एक विद्वान राज्यसभेचे खासदार महिलांचा अपमान करताना या ठिकाणी दिसतात एक विद्वान महिलांचा अपमान करणारे खासदार या राज्य सभेवरचे दिसतात आज सुद्धा ते आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांना या ठिकाणी बोलले म्हणले माझा केसाचा भान का काय ते म्हणले ना केसाचा भान सुद्धा या ठिकाणी करणारा विस्कटणारा किंवा कोण या ठिकाणी जन्माला आलेला नाही मी त्यांना सांगू इच्छितो तुमचा भांग विस्कटायचं काम दोन लाख सत्तर हजार मतांनी या कोल्हापूरच्या जनतेनं केलं या कोल्हापूरच्या जनतेनं दोन लाख सत्तर भांग विस्कटलाय केस विस्कटलाय जे काय इस्कटायचं ते इस्कटले हे कोल्हापूर आहे हे कोल्हापूर आहे हे कोल्हापूर आहे एकदा ठरवलं इस्कटायचं तर बघा मागा पुढे या प्रकारे बघत नाहीत एकदा ठरवलं विस्कटायचं की कि मग किती कोण बी येऊ दे कसं बी येऊ दे उजवीकडनं येऊ दे डावीकडनं येऊ दे पुढनं येऊ दे हायगाय करत नाही कोल्हापूरवाले आणि म्हणून हे आपलं धमकीची भाषा हे असली अरे रावीची भाषा ही कोल्हापूर मध्ये या ठिकाणी चालत नाही की या ताकदीनं या सगळ्या निवडणुकीला सामोरं जाणं तुमची आमची सर्वांची जबाबदारी असणार आहे राजू लाटकर हा सामान्यांचा कार्यकर्ता आहे सामान्यांचा आमदार या ठिकाणी होणार आहे मोटर फिरणारा आमदार होणार आहे आता कदमवाडी मध्ये माझं भाषण झालं तिथं मी एक किस्सा सांगितला तो इथं सांगतो कदमवाडीतले इच्छुक उमेदवार मुख्यमंत्र्यांच्याकडे गेले हे राज्यसभेचे खासदार एक आजी आणि माझी खासदार आत होते आणि आजी आणि माझी खासदारासमोर विद्यमान राज्यसभेचे खासदार म्हणायचे साहेब यांनाच तिकीट दिलं पाहिजे आणि दहा मिनटं अर्धा तास त्यांच्याबद्दल बोलायचे ते उठून बाहेर आले किंवा म्हणायचे माझ्या पोराला द्या बैठकीला मुख्यमंत्री मोदय त्या बैठकीला एक विद्यमान खासदार एक खासदार खासदार इच्छुक उमेदवार आणि आता या पाच मधल्यानेच कुणी तर बाहेर सांगायला पाहिजे दुसरं कोण सांगणार सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत वारणा श्रीखंड तूप दही दूध लस्सी बटर चीज आणखी बरच काही सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा वारणा आनंद अस्सल चवीचा